जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी सम्राट महाडी उपाध्यक्षपदी सुधीर सिंहासने तर सचिवपदी रवींद्र वाले। महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन संलग्न सांगली जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी सम्राट बाबा महाडिक तसेच उपाध्यक्षपदी सुधीर सिंहासने यांची बहुमताने निवड झाल्याचे आज सांगली जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या कार्यकारिणी बैठकीत जाहीर करण्यात आलं यावेळी बोलताना सम्राट महाडिक म्हणाले की मी एक क्रिकेट खेळाडू म्हणून जिल्हा क्रिकेटला नवीन उभारी मिळवून देण्यासाठी कार्यरत राहीन तसेच जिल्ह्यातील खेळाडूंना वरिष्ठ पातळीवर संधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही दिली यावेळी असोसिएशनचे सदस्य रवींद्र बिनीवाले पृथ्वीराज पवार संजीव शाळगावकर जयंत टिकेकर अनिल जोब पृथ्वीराज मानकर उदय पाटील राकेश उबाले अभिजित कदम चेतन पडियार रोहन बिनीवाले नयन शहा सुयेश कुलकर्णी सचिन कुलकर्णी सुशील हडदरे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर सम्राट बाबा महाडिक यांनी दिलेल्या प्रतिक्रिया आपण ऐकूया क्रिकेट संघटनेची अध्यक्ष देवडीची मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये सर्वानुमते सम्राट नानासो भाडिक यांची आम्ही अध्यक्ष म्हणून निवड उपाध्यक्ष उपाध्यक्षपदी सुधीर सिंहासरे म्हणून मारुती गायकवाड नरवेंद्र बेनीवाल हे सेक्रेटरी होते सेक्रेटरी कसे चालू आहे आज आपल्या सांगली जिल्हा क्रिकेट असोसिएशनची या ठिकाणी अधिकृत सर्व सभासदांची या ठिकाणी बैठक पार पडली आणि या ठिकाणी सर्वानुमते म्हणजे अकरापैकी आठ जण या ठिकाणी उपस्थित होते आणि आठच्या आठ लोकांनी की माझी अध्यक्ष म्हणून निवड केली त्याबद्दल मी सर्वप्रथम या सर्व लोकांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि ज्या पद्धतीने आज बिनीवाले सरांनी सांगितले की कशा पद्धतीने निवड झाली आदरणीय सुधर सुधीरजी सियासनी भाऊ यांची उपाध्यक्षपदी आणि ट्रेझर म्हणून आदरणीय आमची मारुती गायकवाड सरांची या ठिकाणी निवड झालेली आहे बिनीवाले सर आमचे आहे अशी सेक्रेटरी म्हणून भविष्यामध्ये आता हे काम पाहणार आहेत आणि जॉईंट सेक्रेटरी आमची जयंत टिकेकर सर आहेत असणार आहेत त्याच पद्धतीनं आदरणीय पृथ्वीराज यांचं मोठं सहकार्य या ठिकाणी आम्हाला सर्वांना लाभलं त्याच पद्धतीनं आदरणीय साळगावकर सर सा। जे पूर्वीपासून पत्रकारी आहेत आणि जुने क्रिकेट असोसिएशनची पूर्वीपासून कारभार मागणारे एक व्यक्ती म्हणून आम्ही त्यांच्याकडे नेहमी बघतो अशा अनुभवी लोकांचे या ठिकाणी मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्याचबरोबर या ठिकाणी आदरणीय अनिल सर यांचे विशेष मी खऱ्या अर्थानं आभार व्यक्त करतो खर तर सरांची तब्येत थोडीशी मागं पुढं असते पण तरीसुद्धा ह्या जिल्ह्याचं क्रिकेटच्या बाबतीत काहीतरी चांगलं होतं म्हणून खास पुण्यावरून या ठिकाणी आली तब्येत व्यवस्थित नसताना सुद्धा आणि आम्हाला सगळ्यांना खऱ्या अर्थानं त्यांनी आम्हाला मगाशी सांगितलं की तुम्ही आता काहीतरी नवं करायला चाललंय चांगलं करायला चाललंय आणि मी या ठिकाणी फक्त तुम्हाला माझं एक मत महत्वाचं आहे ते देण्यासाठी आलेलं नाही तर मी तुम्हाला सगळ्यांना आशीर्वाद देण्यासाठी आलेलो आहे हे त्यांचं प्रामुख्यानं मत होतं सर मी तुमचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि निश्चितपणानं इथून पुढचं क्रिकेट ह्या सर्व मंडळी जो जुन्यांचा नव्यांचा मेळ घालून सुधीर आपण आपल्याला पुढं जावं लागणार आणि त्या पद्धतीनं आम्ही पुढं जाऊ आणि क्रिकेटमध्ये चांगलं कसं काय अजून करता येईल ह्यामध्ये ह्यासाठी आम्ही प्रयत्न करू पक्षपातीपणा आमच्याकडून कोणाकडून होणार नाही सर्व क्रिकेट खेळाडूंना समाविष्ट करून सर्व क्लब ह्यामध्ये इन्क्लूड करून सर्व तालुक्याची सगळं सर सर संघाने एकत्रित करून तिथल्या सगळ्या लोकांनी एकत्रित करून आम्ही चांगली एक टीम चांगल्या पद्धतीने बांधणार आहोत आणि क्रिकेट हे भविष्यामध्ये तुम्हाला अतिशय चांगलं झालेलं हे आपल्याला दिसेल एवढंच ठिकाणी अध्यक्ष या नात्यानं आपल्या सर्वांना समतोलित न्यूज करिता उपसंपादक नजीर शेख मिरज चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या किरकणी न्यूज चॅनल ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेल वर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा